श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जन्माष्टमी हा आपल्या भारतातील सर्वात मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा सण आहे, जो भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचे प्रतीक आहे, जो आपल्याला ज्ञानाने, करुणेने आणि खेळण्याने लोक लाखो लोकांना प्रेरणा देत असतो. जन्माष्टमी दोन हजार पंचवीसमध्ये येत्या शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील करायचे असतात. दोन हजार पंचवीसमध्ये पंधरा ऑगस्ट वार शुक्रवार देव या दिवशी जी जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे त्यामध्ये निश्चित काळ हा पूजेचा सोळा ऑगस्ट रोजी पहाटे बारा वाजून चार मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. हा एक शुभ प्रसंग आहे जेव्हा भारतातील म्हणजे संपूर्ण जगातील भक्त भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचे औचित्य साधण्यासाठी एकत्र येतात, प्रार्थना करतात आणि धार्मिक विधी करतात, कुटुंब आणि मित्रांसह आनंदाचा प्रसंग साजरा करत असतात. जन्माष्टमीची जी सुरुवात आहे तर ती पंधरा ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होईल आणि अष्टमी तिथीची समाप्ती ही सोळा ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. त्यामुळे निश्चित काळ हा पूजेसाठी सोळा ऑगस्ट रोजी पहाटे म्हणजेच रात्री बारा वाजून चार मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. दहीहंडी ही सोळा ऑगस्ट रोजी असणार आहे. पूजेचा जो कालावधी असणार आहे तर तो एकूण त्रेचाळीस मिनिटांचा असणार आहे. जन्माष्टमी हा एक शुभ प्रसंग आहे जेव्हा जगभरातील भक्त भगवान कृष्णांच्या जन्माचे औचित्य साधण्यासाठी जमतील आणि प्रार्थना करतील, विधी पार पाडतील आणि कुटुंब आणि मित्रांसह आनंदाचा प्रसंग साजरा करत असतात. हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा सण असतो. या जन्माष्टमीच्या दिवशी जर आपण उपवास केला तर आपल्याला करोडो एकादशीचं पुण्य जे आहे तर ते मिळत असतं. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचेच आठवे अवतार मानले जातात. श्रीकृष्णाच्या लीला सर्वांनाच माहीत आहेत. त्यामुळे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील करायच्या असतात, ज्या आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये आपल्याला सांगितल्या जातात. या दिवशी तुम्ही आवर्जून उपवास करायचा आहे. जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही सात्विक अन्न जे आहे तर ते ग्रहण करायचं आहे. कांदा लसूणचं सेवन चुकूनही या दिवशी आपल्या घरामध्ये करू नका. त्याचबरोबर जे मांस, मटण, मच्छी, अंडी असतात तर त्याचंही सेवन तुम्हाला या दिवशी आपल्या घरामध्ये करायचं नाहीये. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन देखील घरामध्ये करायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे काय होईल तर कोणताही शत्रू हा तुमच्या घरी येऊन माफी मागेल. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती तुमची पूर्ण होईल. तुमच्या मनामध्ये जे काही सर्व दुःख, दोष, दारिद्र्य आहे तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. श्रीकृष्णाची विधिवत जर आपण या दिवशी पूजा केली आणि हा जर उपाय केला तर अखंड श्रीकृष्णाची कृपा म्हणजेच भगवान विष्णूंची कृपा ही आपल्यावरती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम कृष्णदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्रीकृष्णाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. तर बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घराची, पतीची, मुलांची प्रगती ही थांबून गेलेली असेल, अनेक प्रकारच्या नकारात्मक शक्ती ह्या तुमच्या घरामध्ये तयार झालेल्या असतील, एखादा व्यापार व्यवसाय करत आहात त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, एखादा असा शत्रू आहे, आता हा शत्रू तुमचा ओळखीचा किंवा अनोळखी असू शकतो, पण ह्या शत्रूचा त्रास हा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असेल. किंवा मग बघा, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात ना, त्यांना आपल्या घराची झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही. त्यामुळे त्यांची जी काही नजर आहे तर ती आपल्या घराला, घराबाळातील मुलाबाळांना लागते आणि त्यामुळेच कुठेतरी आपल्या घराची प्रगती ही थांबून जात असते आणि सतत आजारपण, दुःख, संकटे हे आपल्या वाटेला येत असतात. अशा या ज्या काही आपल्या अनेक समस्या असतात ना, तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि सकाळीच तुम्ही हा उपाय जो आहे तर तो अगदी दहा वाजेपर्यंत जर केला तर अतिशय उत्तम. पण जर नाहीच तुम्हाला दहा वाजेपर्यंत शक्य तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडा झुडपांमध्ये दैवी शक्ती निवास करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पूजा करत असतो, कारण का कारण त्यामध्ये साक्षात देव जे आहे तर ते निवास करत आहे अशी आपली मान्यता असते. त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
सर्वांनाच माहीत आहे की श्रीकृष्णाची त्याचबरोबर भगवान विष्णूंची पूजा जी आहे तर ती तुळशीच्या पानांशिवाय अपूर्ण असते. त्यामुळे उद्या तुम्हाला तुळशीची पानं भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये आवर्जून ठेवायची आहे आणि हा जो उपाय आहे तर तो देखील तुम्हाला करायचा आहे. सकाळी किंवा दिवसभरामध्ये ज्या वेळेस तुम्हाला टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. या उपायासाठी आपल्याला नागवेलीचं पान जे आहे तर ते लागणार आहे, ज्याला आपण विड्याचं पान म्हणतो बघा. विड्याची पानं जी आहेत तर ती पूजेमध्ये विशेष प्रकारे वापरली जातात. विड्याच्या पानांमध्ये साक्षात देवी लक्ष्मी निवास करत असतात. भगवान विष्णूंना आणि प्रत्येक देवी देवतांना हे विड्याचं पान जे आहे तर ते समर्पित केलं जातं. तर आता याच विड्याच्या पानांचा हा जो एक उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तुम्ही एक विड्याचं पान या दिवशी खरेदी करून आपल्या घरामध्ये आणायचं आहे. त्यानंतर ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. आपल्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे विड्याचं पान जे आहे तर ते एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. देवघरासमोर एक छान दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. त्या विड्याच्या पानाला तुम्हाला थोडंसं मध जे आहे तर त्या विड्याच्या पानावरती ठेवायचं आहे. त्यानंतर एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि पाच बताशे जे असतात ना तर ते ठेवायचे आहे. आता हे सर्व साहित्य तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर हे जे साहित्य आहे म्हणजेच विड्याचं पान जे आहे तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि हातात घेऊन एकशे आठ वेळेस तुम्हाला श्रीम राधा श्रीम राधा श्रीम राधा या मंत्राचं पठण करायचं आहे. एकशे आठ वेळेस पठण झालं की त्यानंतर हे विड्याचं पान भगवान श्री हरी विष्णूंची ज्या ठिकाणी आपण पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी त्यांच्या समोर हे पान जे आहे तर ते तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. तुमच्या ज्या काही अडचणी येत असेल तर त्या अडचणी तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे आणि हे पान असंच दिवसभर रात्रभर तुम्ही ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये जेव्हाही पूजा करणार आहात तर त्या वेळेमध्ये तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर हे पान जे आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे. आता वाहतं पाणी जर तुमच्याकडे नसेल तर मग ते तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवलं तरीही चालेल. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. श्रीम राधा हे नाव घेतल्यानंतर आपण जी काही इच्छा भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणी म्हणजे श्रीकृष्णाच्या चरणी सांगणार आहोत तर ती इच्छा ते नक्कीच पूर्ण करणार आहे. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होऊन भगवान श्री हरी विष्णूंची तुमच्या घरावरती अखंड कृपा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.